नमस्कार, मी शिबानी जोशी या विशेष कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. भारत ही जगातली सगळ्यात मोठी लोकशाही आहे आणि या लोकशाही व्यवस्थेला सक्षम करते ती आपली निवडणूक व्यवस्था. निवडणुका पारदर्शक होण्यासाठी मतदार याद्या निर्दोष असणं अत्यंत महत्त्वाचं असतं आणि म्हणूनच भारत निवडणूक आयोगातर्फे दरवर्षी मतदार याद्या अद्ययावत करण्याचा कार्यक्रम हाती घेतला जातो. कालच या देशव्यापी कार्यक्रमाला अर्थात 2024 सालासाठीच्या विशेष संक्षिप्त पुनरीक्षण कार्यक्रमाला सुरुवात झाली आहे. या कार्यक्रमाबद्दल अधिक चर्चा करण्यासाठी आज आपल्या स्टुडिओमध्ये आले आहेत राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी श्रीकांत देशपांडे सर. नमस्कार सर, आपलं या कार्यक्रमामध्ये स्वागत.
धन्यवाद, नमस्कार.
सर, मला असं सांगा की मतदारांचा विचार केला तर त्यांना मतदार नोंदणी किंवा मतदान, निवडणूक हे शब्द माहिती असतात, पण संक्षिप्त पुनरीक्षण किंवा SSR हे शब्द तसे फार तांत्रिक शब्द आहेत आणि त्यामुळे त्याचा अर्थ आणि हा कार्यक्रम नेमका काय आहे हे त्यांच्या पटकन लक्षात येत नाही. तर प्रेक्षकांना सोप्या शब्दात हे सगळं समजावून सांगाल का?
हां, खरं म्हणजे मी स्पेशल समरी रिव्हिजन, ज्याला संक्षिप्त पुनरीक्षणाचा कार्यक्रम आपण म्हणतो, त्याची थोडी तांत्रिक माहिती आपल्याला देतो. आपल्याला माहिती आहे की कालच आपण प्रारूप मतदार याद्या आपण प्रसिद्ध केल्या सबंध राज्यभर आणि या प्रारूप प्रसिद्ध करण्यापूर्वी ज्या काही 2-3 गोष्टी आम्ही केल्या त्याची पहिल्यांदा आपल्याला माहिती देतो. की आपल्याला माहिती आहे की पहिली गोष्ट आम्ही याच्यामध्ये करतो ती याद्यांचं शुद्धीकरण करतो. म्हणजे त्याच्यामध्ये काही मयत असतील किंवा कायम स्थलांतरित असतील तर त्यांची आपण नावं कमी करतो किंवा दुबार असतील त्यांची नावं तर ते पण आपण त्याच्यामधनं कमी करतो. याला आपण डिलिशनची प्रोसेस म्हणतो. त्याच पद्धतीने हे करत असताना आम्ही यावेळेला हाऊस टू हाऊस सर्वे पहिल्यांदाच घेतला होता गेल्या 4-5 वर्षामध्ये. आणि याच्यामध्ये आमचा जो केंद्रस्तरीय अधिकारी आहे तो प्रत्येक घरामध्ये गेला, तिथे जाऊन त्या मतदाराचं व्हेरिफिकेशन केलं, म्हणजे हा इथं राहतो का यादीमधला जो आहे तो.
आणि त्याच्यामध्ये मग जर मयत झाला असेल किंवा कायमस्वरूपी सोडून गेला असेल तर याची आपण वगळणी त्या ठिकाणी करतो. तर असे ह्या सर्वेक्षणामध्ये जवळजवळ 11 लाख असे मतदार निघाले की जे मयत आहेत आणि जवळजवळ 7 लाखाच्या वर असे निघाले की जे कायमस्वरूपी सोडून गेलेले आहेत, तिथं राहत नाहीत आणि म्हणून त्याची वगळणी आपण करण्याची मोहीम त्याला घेतलेली आहे.
अरे बापरे! हो. बापरे! हं, हं.
तर हे एका बाजूला शुद्धीकरण करतो आणि दुसऱ्या बाजूला आपण मतदार केंद्रांचं सुद्धा सुसूत्रीकरण करतो.
अच्छा.
म्हणजे काय करतो याच्यामध्ये की काही मतदान केंद्र सुस्थितीत नसतात, डिलॅपिडेटेड परिस्थितीमध्ये असतात, पडझड झालेली असते आणि त्याच्याऐवजी चांगली मतदार केंद्र जवळच उपलब्ध असतात.
हं. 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 हं.
अशा वेळेला आपण तिथे नवीन मतदान केंद्र तिथं शिफ्ट करतो किंवा एखाद्या केंद्रामध्ये 1500च्या वर जास्त संख्या झाली असेल तर नवीन केंद्र तयार करतो.
हं. हं. अच्छा.
म्हणजे जवळजवळ 5000 मतदान केंद्र आपण महाराष्ट्रातले अशी आहेत की तिथंमध्ये आपण वेगळ्या ठिकाणी, शेजारच्या ठिकाणी जिथं चांगली सुविधा आहे तिथं आपण नेली.
अच्छा, अच्छा.
तसंच शहरी भागामध्ये विशेषतः मुंबई, पुणे, ठाणे याच्यामध्ये ज्या सोसायटी आहेत, हाऊसिंग सोसायटीचे क्लस्टर्स आहेत किंवा हाय रायझिंग बिल्डिंग्ज आहेत, तिथंसुद्धा आपण याला मतदान केंद्र शिफ्ट केलेले आहेत की जेणेकरून त्यांची सोय होईल.
हं, हं. हं. हं, हं. अच्छा. हं.
तर याला आपण मतदार केंद्राचं सुसूत्रीकरण करतो.
हं.
त्यामुळे आतापर्यंत ज्या याद्या आहेत त्याच्यामध्ये ज्या वेगवेगळ्या सुधारणा वेळोवेळी केलेल्या आहेत याची आपण एकत्रित यादी तयार करतो आणि ती यादी प्रारूप म्हणून आपण प्रसिद्ध करतो.
हं. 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 अच्छा.
तर ती यादी आपण कालच प्रसिद्ध केलेली आहे.
काल प्रसिद्ध केली.
इथून आपला हा संक्षिप्त पुनरीक्षणाचा कार्यक्रम खऱ्या अर्थानं सुरू होतो.
बरोबर.
म्हणजे 27 ऑक्टोबर ते 9 डिसेंबर हा तो कालावधी आहे आणि हा कालावधी खरं म्हणजे आपण दावे आणि हरकतीसाठी राखीव ठेवलेला आहे.
हं. अच्छा.
जे दावे म्हणजे काय की जिथे माझं नाव ह्या यादीमध्ये नाही आहे तर तिथे मला ॲड करायचं असेल तर त्याच्यासाठी त्याचं नाव आपण नोंदवून घेऊ शकतो, त्याला दावे म्हणतो आपण.
हं. हं. बरोबर. हं.
आणि हरकती म्हणजे एखाद्याचं समजा नाव आहे परंतु ते असता कामा नये, तो तिथं राहत नाही किंवा तो मयत झालेला आहे, अशा पद्धतीने जर कोणाची तक्रार असेल तर त्याला आपण हरकती म्हणतो.
अच्छा. हं, हं. हं. बरोबर.
त्यामुळे हा पिरियडमध्ये आपण दावे आणि हरकती प्राप्त करून घेतो.
हं.
आणि मग 10 डिसेंबर ते 26 डिसेंबर हा जो कालावधी आहे या कालावधीमध्ये आपण त्याची तपासणी करतो.
हं. हं. अच्छा.
म्हणजे प्रत्येक अर्जावर आपण केंद्रस्तरीय जो अधिकारी आहे तो त्या पत्त्यावर जातो, त्याची पाहणी करतो, त्याचा अहवाल देतो आणि मग त्याच्यावर शहानिशा करून, कागदपत्रांची शहानिशा करून त्याच्यावर मतदार नोंदणी अधिकारी त्याच्यावर निर्णय घेतात.
हं. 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 हं.
तर हा जो कालावधी आहे तो 26 डिसेंबरपर्यंत होईल आणि त्यानंतर मग आपण 5 जानेवारीला अंतिम यादी आपण प्रसिद्ध करणार आहोत.
बरोबर. अच्छा.
आणि ही अंतिम यादी जेव्हा आपण प्रसिद्ध करतो त्यावेळेला हा कार्यक्रम आपण संक्षिप्त पुनरीक्षणाचा संपला असं आपण जाहीर करतो.
हं. बरोबर.
आणि त्याच्यानंतर मग निरंतर अपडेशनची जी प्रक्रिया आहे ती आपली सुरू होते.
पुनरीक्षण. हं. अच्छा.
आता तुम्ही ही अगदी सविस्तर पुनरीक्षण कार्यक्रमाची माहिती दिलीत, पण आता अगदी वयापासून आपण सुरुवात करूया. मतदार नोंदणीचं वय 18 वर्ष आहे हे सगळ्यांना आता माहिती आहे. पण ही नोंदणी करण्यासाठी जर एखाद्या मुलाला किंवा मुलीला कधी 18 वर्ष झालेली असली पाहिजेत, म्हणजे 18 वर्ष केव्हा पूर्ण व्हायला पाहिजेत आणि तो त्या आधी पण करू शकतो का?
बरोबर. हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे आणि तो थोडा विस्ताराने मी सांगेन आपल्याला की आत्ताचा जो संक्षिप्त पुनरीक्षणाचा जो कार्यक्रम आहे, हा कार्यक्रमाची अर्हता दिनांक आहे 1 जानेवारी 24. म्हणजे ज्यांचं वय 1 जानेवारी 24ला 18 वर्ष पूर्ण होतं, अशा मतदारांना आपण, अशा लोकांना आपण मतदार यादीमध्ये त्याच्यामध्ये समावेश करून घेऊ शकतो.
म्हणजे आत्ता त्यांचा 18 पूर्ण नाही आहे, पण 1 जानेवारी 2024ला 18
म्हणजे ऑक्टोबरला किंवा नोव्हेंबरला जरी ते 18 वर्षाचे नसतील तरी 1 जानेवारी 24ला ज्यांचं पूर्ण होईल अशा सगळ्या लोकांचं, सगळ्या नागरिकांचा आपण अर्ज भरून घेतो आणि मतदार यादीमध्ये त्यांचा समावेश करतो. म्हणजे 5 जानेवारीला जी आपली अंतिम यादी प्रसिद्ध होईल त्याच्यामध्ये ज्यांचं 1 जानेवारी 24ला 18 वर्ष पूर्ण झालेलं आहे त्यांची सगळी त्याच्यातमध्ये नावं समाविष्ट केली जातात.
बरोबर.
आता पूर्वी काय, ह्याच्यामध्ये सुद्धा कायद्यामध्ये आता बदल झालेले आहेत, त्याची माहिती आपल्याला असणं आवश्यक आहे की पूर्वी आपली अशी अर्हता दिनांक वर्षातून एकच असायची, म्हणजे 1 जानेवारी आणि ते वर्ष म्हणजे 24. आता पुढचं असलं तर 1 जानेवारी 25 अशी ती अर्हता दिनांक असायची. म्हणजे वर्षातून एकदाच ही संधी असायची मतदार यादीमध्ये नाव नोंद करून घ्यायला. परंतु समजा मी 1 जानेवारीच्या नंतर एखादा व्यक्ती जन्माला आला असेल तर त्याला त्याच्या पुढल्या वर्षीच्या 1 जानेवारीपर्यंत वाट पाहायला लागायची. तर आता याच्यामध्ये कायद्यामध्ये अशी सुधारणा केलेली आहे की 1 एप्रिल, 1 जुलै आणि 1 ऑक्टोबर या दिवसाला सुद्धा जर 18 वर्ष पूर्ण होऊ शकत असतील तर त्यांचे सुद्धा आपण आगाऊ फॉर्म आपण घेऊ शकतो. म्हणजे हा एक महत्त्वाचा आहे की 18 वर्ष पूर्ण व्हायची वाट पाहायची गरज नाही. मला वाटतं ज्यांचं वय 1 ऑक्टोबर 2024मध्ये 18 वर्ष पूर्ण होईल अशा सगळ्यांना आपण अर्ज करण्यासाठी आणि त्याचे अर्ज आपण ह्याच्यामध्ये स्वीकारतो. फक्त याच्यामध्ये फरक असा आहे की समजा एखादा फेब्रुवारीमध्ये जन्मतारीख असेल 24च्या, तर त्याची प्रक्रिया जी आहे ती 1 एप्रिलचा जो तिमाहीचा जो महिना आहे त्याच्यामध्ये ती प्रक्रिया होते आणि त्यानंतर त्याच्यावर निर्णय घेऊन त्या पुरवणी यादीमध्ये त्याचा समाविष्ट होतो.
बरोबर.
म्हणजे समजा एप्रिलमध्ये जे समाविष्ट होतील किंवा जुलैमध्ये समाविष्ट होतील ते निश्चितपणे आपली जी विधानसभेची जी शेड्यूल आहे साधारणतः सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये, तर त्याच्यामध्ये ते निश्चित मतदान करू शकतात.
बरोबर.
त्यामुळे ही गोष्ट तरुणांनी, विशेषतः नव तरुणांनी हे लक्षात घेतलं पाहिजे की आपलं वय 1 ऑक्टोबरपर्यंत, 1 ऑक्टोबर 2024पर्यंत जरी 18 होत असेल तर त्याचा फॉर्म आत्ताच भरा, म्हणजे आपलं मतदार यादीमध्ये नाव येईल हे निश्चित सुनिश्चित होईल.
24 पर्यंत. 18. हं. हं. नक्की होईल. बरोबर आहे. आता सर, मतदार नोंदणीसाठी दोन महत्त्वाच्या कागदपत्रांची आवश्यकता असते. एक म्हणजे वयाचा पुरावा आणि दुसरा म्हणजे निवासाचा पुरावा. पण एखाद्याकडे किंवा असे अनेक वंचित लोक आहेत ज्यांना राहायला घरच नाही किंवा ते रस्त्यावर किंवा उघड्या माळावर राहतात किंवा त्यांच्याकडे जन्मतारखेचा पुरावाही असण्याची शक्यता नसते, त्यांनाच माहीत नसतं आपला जन्म कधी झाला आहे. तर अशा व्यक्तींची मतदार नोंदणी होते का आणि ती कशा प्रकारे होते?
मला वाटतं हा लोकशाहीच्या अनुषंगाने जर पाहिलं तर लोकशाहीमध्ये सर्वसमावेशकता हा एक महत्त्वाचा भाग असतो.
हं.
त्यामुळे वंचित समाजातले जे घटक आहेत ते सुद्धा या प्रक्रियेमध्ये समाविष्ट करून घेणं याच्यावर भारत निवडणूक आयोगानं फार भर दिलेला आहे.
हं. हं. हं.
परंतु याच्यामध्ये एक अडचण अशी असते की काही जे वर्ग आहेत, विशेषतः समजा आपण जसा उल्लेख केला की बेघर आहे, की ज्यांना काही राहायचा पत्ता नाही, ते रस्त्यावर राहतात, फुटपाथवर राहतात किंवा एखाद्या पुलाच्या खाली राहतात, अशा लोकांच्याकडे कसलंही कागदपत्र नसतं.
हं. हं. राहतात. हं. हं. बरोबर.
तर अशा वेळेला आपण इलेक्शन कमिशननी त्यांना एक सूट दिलेली आहे आणि त्याच्यामध्ये त्यांचं स्वघोषणापत्र आपण लिहून घेतो की माझं वय अमुक अमुक आहे आणि मी या ठिकाणी राहतो, म्हणजे तो पुलाखाली असेल तर त्या पुलाचं नाव देऊन त्या पुलाच्या खाली राहतो किंवा अमुक अमुक ह्या फुटपाथवर राहतो.
हं. अच्छा. हं. हं.
मग अशा बेसिसवर सुद्धा आपण त्याला रजिस्टर करू शकतो. तेव्हा आपण केंद्रस्तरीय जो अधिकारी असतो तो त्या ठिकाणी प्रत्यक्ष जातो, त्याची माहिती घेतो, त्याची खातरजमा करतो आणि त्याच्या अहवालानंतर त्याचं आपण नाव यादीमध्ये समाविष्ट करतो.
हं. हं. हं.
तशीच अडचण जे सेक्स वर्कर्स आहेत त्यांच्या बाबतीतसुद्धा निवडणूक आयोगानं हेच धोरण ठरवलेलं आहे की त्यांनासुद्धा कागदपत्राची आवश्यकता नाही, स्वघोषणापत्राच्या आधारे ते करू शकतात.
हं. नाही. बरोबर.
परंतु आता आता इलेक्शन कमिशननी तृतीयपंथीयांसाठी सुद्धा हेच धोरण लागू केलेलं आहे.
हं. हं.
म्हणजे तृतीयपंथीयांच्यामध्ये असा प्रश्न असतो की त्यांना समाजाने नाकारलेलं असतं, घरातून ते घर सोडून आलेले असतात आणि अशा स्थितीमध्ये त्यांच्याकडे कुठलेही डॉक्युमेंट नसतात आणि ते अशा परिस्थितीत असतात की त्यांच्याकडे ते डॉक्युमेंट मिळण्याची सुद्धा शक्यता फारच कमी असते.
नाही. हो. हं.
अशा समुदायासाठी सुद्धा निवडणूक आयोगानं स्वघोषणापत्राच्या आधारे त्यांचं नाव नोंदणी करावी अशा पद्धतीचे आदेश दिलेले आहेत.
हं.
आणि या अलीकडे आम्ही जे भटक्या आणि विमुक्त जमातीचे जे समुदाय असतात, जसे डोंबारी आहेत, फासेपारधी आहेत, हे फिरते असतात.
हं. हां. हं.
ते बऱ्याच वेळेला दोन गावांच्या मध्ये जे ज्याला आपण वे हा म्हणतो तिथे जे आपण ते पाल्यामध्ये राहतात.
वेस.
आता ह्या पाल्याची नोंद कुठल्याही गावामध्ये झालेली नसते. अशा वेळेला त्यांच्याकडेही कुठलीही कागदपत्र नसतात. त्यामुळे आपण ही सुविधा त्यांच्यासाठी सुद्धा आता आपण दिलेली आहे. त्यामुळे भटक्या आणि विमुक्त जमातीतले जे लोक आहेत की जे असे पालावर राहतात, असे वस्त्यावर राहतात, तिथंसुद्धा त्यांच्या स्वघोषणाच्या पत्रे आधारे आपण त्याची नोंद घेऊ शकतो. फक्त त्याच्यामध्ये आपण केंद्रस्तरीय जो अधिकारी आहे त्यांनी त्या प्रत्यक्ष तिथे जातो आणि त्याची पाहणी करतो. या आधारावर आपण घेतो की जेणेकरून वंचित समाजातला घटक याच्यापासून म्हणजे वंचित राहणार नाही, अशा पद्धतीचे इलेक्शन कमिशनचं एक धोरण आहे.
पण सर, एखाद्याने मतदार नोंदणीचा अर्ज भरला तर त्यानंतर साधारण मतदान कार्ड मिळेपर्यंत आणि त्याचं नाव मतदार यादीत येईपर्यंतचा कालावधी साधारण किती असतो आणि या दरम्यान त्या अर्जावर नेमकी काय काय प्रोसेस किंवा प्रक्रिया केली जाते?
म्हणजे आता अर्ज दाखल करण्याच्या दोन पद्धती आहेत. एक ऑनलाईन पद्धती आहे, जे ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरू शकतात, किंवा ऑफलाईन पद्धतीने म्हणजे प्रत्यक्ष अर्ज भरून ते दाखल करू शकतात. आता दोन्ही बाबतीत पुढे काय काय प्रक्रिया होतात त्या सारख्याच आहेत. म्हणजे समजा अर्ज जेव्हा आपल्याला प्राप्त होतो तेव्हा निवडणूक नोंदणी अधिकारी जो असतो तो तो अर्ज BLOला असाइन करतो, त्याच्याकडे देतो तो, आणि BLO हा त्याच्या जो पत्ता दिलेला आहे त्या ठिकाणी जातो आणि त्या ठिकाणी तो राहतो की नाही याची खातरजमा करतो आणि ह्या बूथ लेवल ऑफिसरचा मग अहवाल तो नोंदणी अधिकाऱ्यांना देतो. ही प्रक्रिया जशी होत असते सायमल्टेनियसली, तसेच आपण हे जे अर्ज प्राप्त झालेले असतात ते नोटीस बोर्डवर सुद्धा त्यांच्या याद्या लावतो. जे राजकीय पक्ष जे आहेत की जे रजिस्टर्ड आहेत नॅशनल किंवा राज्य स्तरावरचे, त्यांनासुद्धा ह्या याद्या उपलब्ध करून देतो आणि मुख्य निवडणूक अधिकारी कार्यालयाच्या वेबसाईटवर सुद्धा आपण ह्या याद्या लावतो. याचा उद्देश असा आहे की याच्यामध्ये पारदर्शकता असावी. ह्या अर्ज जे प्राप्त झालेले आहेत त्याच्यावर कोणाचा आक्षेप असेल तर त्याला नोंद करण्यासाठी वेळ मिळावा आणि कायद्यानेच अशी दिलेलं आहे की 7 दिवसांमध्ये त्यांनी ते काही ऑब्जेक्शन असतील तर ते त्यांना द्यावे. त्यामुळे ह्या पिरियडमध्ये 7 दिवसामध्ये आपल्याला त्याला ऑब्जेक्शनचा पिरियड आपल्याला द्यायला लागतो आणि त्याच्यानंतर एक 7 दिवसामध्ये त्याच्यावर निर्णय प्रक्रिया सुरू होते, त्याची कागदपत्राची तपासणी होते आणि जर कागदपत्रामध्ये जर अपूर्णता असेल किंवा त्याच्यामध्ये कोणी ऑब्जेक्शन घेतलं असेल तर अशा वेळेला आपण त्याच्यासाठी हेअरिंगसुद्धा नोंदणी अधिकारी ठरवतात आणि मग हेअरिंगच्या आधारे कागदपत्राची तपासणी करून त्याच्यावरती निर्णय घेतात. त्यामुळे ह्या प्रक्रियेला सुद्धा काही काळ लागण्याची शक्यता असते. त्यामुळे सर्वसाधारणपणे ह्या प्रक्रियेला सुद्धा 1 महिन्याचा काळ लागतो. परंतु एकदा नाव त्याच्यामध्ये यादीमध्ये आलं, अप्रूव्ह झालं, त्याच्यानंतर मग त्याचे EPIC card download करणे, ते प्रिंट करणे, त्याला स्पीड पोस्टनी पाठवणे, याच्यासाठीचा सर्वसाधारणचा काळ साधारणतः 1 महिन्याचा लागू शकतो. म्हणजे साधारणतः 2 महिन्याच्या आत त्याला ते मतदार कार्ड मिळणं अपेक्षित आहे.
बरोबर आहे.
आता सर, पुढच्याच वर्षी म्हणजे 2024मध्ये लोकसभेच्या पण आणि विधानसभेच्या पण आपल्याकडे राज्यात निवडणुका आहेत, तर त्या दृष्टीने यंदाचा विशेष संक्षिप्त पुनरीक्षण कार्यक्रम महत्त्वाचा असणार आहे नक्कीच. तर महाराष्ट्रातली जी 18 वर्ष पूर्ण झालेली नागरिक आहेत त्यांची जास्तीत जास्त मतदार नोंदणी व्हावी म्हणून मग आपल्या कार्यालयाकडून आत्ता नेमके कोणते उपक्रम हाती घेतलेले आहेत?
याची माहिती सगळ्यांना असणं आवश्यक आहे असं मला वाटतं, कारण हा जो पिरियड आहे 27 ऑक्टोबरपासून जो सुरू झालेला आहे तो 9 डिसेंबरपर्यंत आहे क्लेम्स ऑब्जेक्शनचा. त्या कालावधीमध्ये सुद्धा आपल्याला मोठ्या प्रमाणात त्याची प्रसिद्धी व्हायला पाहिजे, लोकांना कळायला पाहिजे आणि लोकांनी त्याचा फायदा घेऊन आपले अर्ज दाखल केले पाहिजेत. त्यासाठी आम्ही वेगवेगळ्या मोहिमा आखलेल्या आहेत. यातली पहिली जी महत्त्वाची मोहीम आहे ती म्हणजे विशेष ग्रामसभा सबंध महाराष्ट्रामध्ये आयोजित होणार आहे. म्हणजे 1 नोव्हेंबर ते 7 नोव्हेंबर या कालावधीमध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विशेष ग्रामसभा बोलवण्यात येतील एक दिवसाची. आणि या ग्रामसभेमध्ये आपण मतदार याद्यांचं जाहीर वाचन करणार. ह्या वाचन करण्याचा उद्देश असा आहे की त्याच्यातल्या त्रुटी त्या वाचनामध्ये लक्षात याव्यात. जर कोणी त्यातनं सुटलेलं असेल तर ते आयडेंटिफाय व्हावं किंवा त्याच्यातले जे मयत असतील त्याची नाव आपण वगळणी करता यावी किंवा त्या गावामध्ये काही लग्न होऊन काही महिला त्या गावामध्ये आलेल्या असतात पण त्यांचं नाव तिथं नसतं तर त्यांचंसुद्धा आपल्याला त्याच्यामध्ये नोंद करता येईल. किंवा काही महिला या गावातून लग्न होऊन गेलेल्या असतात बाहेरगावी तर त्यांचंसुद्धा आपल्याला नाव कमी करता येतं. तसंच त्या गावामधले जे दिव्यांग आहेत त्यांनासुद्धा आपण चिन्हांकित करतो. चिन्हांकित केल्याचा असा फायदा असतो की प्रत्यक्ष जेव्हा निवडणूक असते त्यावेळेला त्यांना आपण काही सहाय्य देऊ शकतो, जसं त्यांना गाडी असेल किंवा व्हीलचेअर असेल याची सुविधा आपण त्या यांना देऊ शकतो. तर त्यासाठी आपण चिन्हांकित करू शकतो. त्यामुळे हे सगळ्या गोष्टी ह्या ग्रामसभेमधले जी सभा होतील त्याच्यामध्ये जर मोठ्या प्रमाणात चांगल्या पद्धतीने झाल्या तर मला वाटतं त्याचा खूप मोठा परिणाम होईल.
आणि प्रत्येक गावात ते सगळं झालं की आपोआप संपूर्ण राज्यात,
बरोबर, सगळ्या राज्यभर आपण ग्रामसभा घेत आहोत. दुसरं जे आहे की आम्ही असे 2 शनिवार रविवार निवडलेले आहेत की 4 आणि 5 नोव्हेंबर आणि 25 आणि 26 नोव्हेंबर या शनिवार रविवारी प्रत्येक मतदान केंद्र स्तरीय अधिकारी हा त्यांच्या त्यांच्या पोलिंग स्टेशनमध्ये असणार आहे आणि तो सगळ्यांना उपलब्ध असणार आहे. त्यामुळे या दिवशीमध्ये सुद्धा लोकांनी तिथे जाऊ शकतील पोलिंग स्टेशनमध्ये आणि आपलं नाव आहे की नाही त्यांना तपासता येईल. नसेल तर तिथंच ते फॉर्म भरू शकतील आणि त्यांचा फॉर्म भरू शकतील किंवा जर असेल परंतु त्यांचा काही तपशील बदलायचा असेल तर तपशिली बदलता येईल. त्यामुळे ह्या 2 शनिवार रविवारच्या ज्या मोहिमा आहेत त्याचाही सगळ्यांनी निश्चितपणे फायदा ते घेऊ शकतात आणि केंद्रस्तरीय अधिकाऱ्यांची मदत घेऊ शकतात. त्याच पद्धतीने जे वंचित समाज आहे, जसं मी मगाशी सांगितलं, त्यांच्यासाठी सुद्धा स्पेशल कॅम्प्स आपण घेतो आहोत. की 2 आणि 3 नोव्हेंबरला आपण विशेषतः तृतीयपंथी असतील किंवा दिव्यांग असतील त्यांच्यासाठी आपण कॅम्प्स सबंध महाराष्ट्रभर घेणार आहोत. किंवा डिसेंबरच्या काही दिवसामध्ये आपण जे इतर आहेत, जसे सेक्स वर्कर्स आहेत किंवा नोमॅडिक ट्राईब्स आहेत, त्यांच्यासाठी आपण कॅम्प्स घेणार आहोत. तर त्या कॅम्पच्या मध्ये सुद्धा त्या त्या वंचित समाजाच्या ह्यांना नाव नोंदणीसाठी एक संधी उपलब्ध होणार आहे.
सहभाग घेतात. बरोबर आहे.
आता हे सरळ करत असताना आम्ही त्यांच्यासाठी काम करणाऱ्या ज्या सामाजिक संस्था आहेत, तृतीयपंथीयांसाठी असतील किंवा दिव्यांगांसाठी असतील किंवा नोमॅडिक ट्राईबसाठी असतील, तर त्यांच्या बरोबरीने आम्ही हे काम करतो. म्हणजे ते त्यांना त्या कॅम्पपर्यंत घेऊन येतात आणि तिथे इलेक्शनचे जे अधिकारी असतात ते त्यांच्याकडून सगळी जी फॉर्मॅलिटी आहे फॉर्म भरण्याची ती पुरी करू शकतात. अशा पद्धतीचे हे कॅम्प्स आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचे जे कॅम्प्स आहेत ते आम्ही कॉलेजेसमध्ये, की जिथे 11वी 12वीची मुलं आहेत त्या शाळेमध्ये आणि जे कॉलेजेसमध्ये आहे की जिथे 17+ किंवा 18.
कॉलेजेसमध्ये. आता तिकडेच मी येणार होते सर, की हा तरुणांचा सहभाग वाढावा म्हणून आपल्याला जास्तीत जास्त प्रयत्न करायला हवेत, कारण 18 वर्षाचे तेच होणार आहेत.
हां,
तर त्यांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी सुद्धा आपण काय प्रयत्न करतोय?
खरं म्हणजे तरुणांचं प्रमाण फारच निराशाजनक आहे. काल आपण हा रोल प्रसिद्ध केला आणि त्याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर 18-19 वयोगटाचे जे आहेत त्याचं आपल्या महाराष्ट्राच्या मध्ये लोकसंख्या जवळजवळ 47 ते 48 लाख आहे.
हो. हां. हो.
पण या 47-48 लाखाच्या अगेन्स्ट फक्त 3.5 लाख
मुलांनी नोंदणी केली आहे.
मुलांनी त्याच्यामध्ये नोंदणी केलेली आहे.
बापरे!
म्हणजे हे अत्यंत निराशाजनक आहे.
निराशाजनक आहे.
म्हणजे 7% फक्त मतदार आहेत, बाकीचे 93% ह्या मतदान प्रक्रियेच्या पूर्णपणे बाहेर आहेत.
हं. हं.
तीच गत 20 ते 29 हा जो वयोगट जर तपासला तर महाराष्ट्रातलं त्याचं प्रमाण 20% आहे.
हं.
म्हणजे साधारणतः 2.5 कोटी लोकसंख्या ह्या 20 ते 29 ह्या वयोगटातली आहे.
हं, हं.
आणि यापैकी जवळजवळ 1.5 कोटी आपल्या मतदार यादीमध्ये सध्या जे प्रारूप यादी प्रसिद्ध झाली त्याच्यामध्ये आहे.
अच्छा.
म्हणजे जवळ 1 कोटी मतदार या प्रक्रियेच्या बाहेर आहे.
हं, हं. बापरे!
म्हणजे खरं म्हणजे ही फार चिंतेची गोष्ट आहे की युवा पिढीची
हं. तरुणांनी जास्तीत जास्त नोंदणी करायला हवी.
या निवडणूक प्रक्रियेमध्ये फार सहभाग नाही किंवा ते याच्याकडे दुर्लक्ष करतात असं दिसतं आहे.
हं, हं. हं.
म्हणून मोठ्या प्रमाणात त्यांच्याकडनं पोहोचण्याची गरज आहे. आणि जसं मी मगाशी सांगितलं, ज्या कॅम्पेन्स आम्ही घेतो त्याच्यामध्ये प्रत्येक शाळेमध्ये आणि कॉलेजेसमध्ये निवडणूक यंत्रणा आणि त्या कॉलेजचे प्रिन्सिपल्स किंवा शिक्षक यांच्या मदतीने, तसंच NSSचे व्हॉलेंटियर्स याच्या मदतीने किंवा काही सामाजिक संस्थासुद्धा काम करतात.
हं. हं. हां. हं, हं. हां. हो.
जसं आता पुण्यामध्ये we foundation म्हणून आहे, तर त्यांच्या मदतीने प्रत्येक कॉलेजमध्ये निवडणूक साक्षरता मंच ते स्थापन करतायत, त्यांच्या मदतीने आपण काम करतोय.
अच्छा. हं, हं, हं.
पालघरमध्ये आम्ही शिक्षक म्हणून एक संस्था आहे, त्यांच्या मदतीने आम्ही काम करतो.
अच्छा.
जिथं
मला वाटतं सर, तरुण वर्ग समाज माध्यमांचा सुद्धा मोठ्या प्रमाणात वापर करतो, तर त्या माध्यमांमधून सुद्धा तरुण वर्गापर्यंत पोहोचण्यासाठी आपण प्रयत्न करत असाल.
आता तरुण वर्ग खरं म्हणजे जास्त इंस्टाग्रामवर आहे आणि इंस्टाग्रामवर सुद्धा आमचे आमचे जे चॅनल्स आहेत सोशल मीडियाचे, ते इंस्टाग्राम आहे, फेसबुक आहे, यूट्यूब आहे, ट्विटर आहे. याच्यामधनं आमच्या दररोजच्या पोस्ट आम्ही टाकत राहतो. त्याच्यामध्ये जे निवडणूक मतदान कसं नोंदवावं, नवीन फॉर्म कसा भरावा, याचेसुद्धा आम्ही व्हिडिओज त्याच्यामध्ये प्रसिद्ध केलेले आहेत. आणि यांना आकर्षक असे असणारे मीम्स आहेत किंवा त्याचे रील्स आहेत, ते सुद्धा प्रसिद्ध करतो. आणि युवा पिढीसाठी सुद्धा आम्ही विशेषतः विद्यार्थ्यांच्या बरोबर आम्ही काही कार्यक्रम घेतो. विशेषतः लोकशाही गप्पा हा कार्यक्रम आम्ही आयोजित करतो. त्याच्यामध्ये 11 पर्व आत्तापर्यंत झालेली आहेत आणि ह्या लोकशाही गप्पामध्ये सुद्धा आम्ही विद्यार्थ्यांच्या सोबत हे कार्यक्रम घेतलेले आहेत. त्यामुळे त्यांचा सुद्धा याच्यामध्ये सहभाग जास्त व्हावा हीच त्यामागची भूमिका आहे.
प्रयत्न आहे. हे काम मतदार याद्यांच्या अद्ययावतीकरणाशी संबंधित आहे सर. तर दरवर्षी असं अद्ययावतीकरण होत असतं, किंबहुना ही निरंतर चालणारी प्रक्रिया आहे असं आपल्याला म्हणायला हरकत नाही. तर या प्रक्रियेचं लोकशाही सक्षमीकरणाच्या दृष्टीनं नेमकं महत्त्व काय, याबद्दल काय सांगताय? ही किती महत्त्वाची आहे?
मला वाटतं लोकशाही सक्षमीकरणामध्ये निवडणुकीचा फार मोठा भाग आहे आणि खरं म्हणजे लोकशाहीचा जो ढाचा आहे तो ह्या निवडणुकीनेच अबाधित ठेवलेला आहे.
भाग असतो.
आणि या निवडणुकीचा जो गाभा आहे तो म्हणजे मतदार याद्या.
बरोबर.
त्यामुळे मतदार याद्या जेवढ्या शुद्ध, जेवढ्या अचूक आणि जेवढ्या इन्क्लुझिव्ह, ज्याचा सगळ्यात समावेश आहे, अशा जर आपण मतदार याद्या तयार करू शकलो तर मला वाटतं ते लोकशाही टिकवण्यासाठी, लोकशाही सशक्त करण्यासाठी ते निश्चित महत्त्वाचे आहे. आणि म्हणून ह्या मतदार याद्या ह्या लोकशाहीमध्ये अतिशय महत्त्वाच्या आहेत आणि यासाठीच सगळ्या जे समाजाचे घटक आहेत, यूथ आहे, वंचित घटक आहेत, सर्वसाधारण नागरिक आहेत, या सगळ्यांनी याच्यामध्ये सहभाग घेऊन ह्या जेवढ्या याद्या आपण अचूक करू तेवढ्या लोकशाहीसाठी ते चांगली गोष्ट आहे.
बरोबर आहे. म्हणजे तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत स्वतः पोहोचण्याचा प्रयत्न करताय, पण लोकांनी सुद्धा त्याला चांगलं आपल्याला सहभाग दर्शवायला हवा आहे, आपणहून स्वतःहून यायला हवं आहे, तरुणांनी सुद्धा यायला हवं आहे. आणि आपण असं म्हणतो तरुण हल्ली ऑनलाईनच असतात, तर ऑनलाईन सुद्धा ते ॲप्लिकेशन करू शकतात. म्हणजे असंही नाही की त्यांना केंद्रावर जायचं आहे, तेवढा त्यांना वेळ नसतो, तर त्याचाही ते वापर करू शकतात. जो समाज माध्यमांसाठी करत असतात तो ऑनलाईन अप्लाय करण्यासाठी सुद्धा होऊ शकतो. तर सर, सध्या विशेष संक्षिप्त पुनरीक्षण कार्यक्रम सुरू आहे, तर त्याबद्दल जाता जाता प्रेक्षकांना तुम्ही काय आवाहन कराल?
माझं हेच महत्त्वाचं आव्हान आहे की आता प्रारूप याद्या प्रसिद्ध झालेल्या आहेत आणि आपल्या ज्या लोकशाहीच्या, लोकसभेच्या आणि विधानसभेच्या निवडणुका पुढच्या वर्षात होणार आहेत, त्याच्या अगोदरची महत्त्वाची ही रिव्हिजन आहे. त्यामुळे आपलं नाव मतदार यादीमध्ये आहे की नाही तपासा. आणि हे तपासणंसुद्धा सोपं आहे, कारण ह्या याद्या वेबसाईटवर आमच्या उपलब्ध आहेत, मतदान केंद्रामध्ये उपलब्ध आहेत, मतदान नोंदणी अधिकाऱ्यांच्याकडे उपलब्ध आहेत. आणि आपण जर व्होटर्स हेल्पलाईन ॲप हे जर आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड केलं तर त्याच्यामध्ये सुद्धा आपला तपशील देऊन आपलं नाव आहे की नाही तपासता येतं. त्यामुळे आपलं नाव आहे की नाही तपासा, हा माझा पहिला एक आव्हान राहील. आणि दुसरं आव्हान, जर आपलं नाव त्यात तपशील बरोबर आहे की हे पण तपासून बघा की त्याच्यामध्ये काही दुरुस्त्या करण्याची आवश्यकता आहे का ते पहा. आणि जर दुरुस्ती असतील तर 8 नंबरचा फॉर्म भरा आणि जर नावच नसेल तर 6 नंबरचा फॉर्म भरून आपण आपलं नाव जरूर नोंदवा. कारण लोकशाहीमध्ये मतदान प्रक्रियेमध्ये सगळ्यांचा सहभाग असला पाहिजे आणि हा मताधिकार आपण बजावला पाहिजे. हा एक आग्रहाचा माझा एक अपील राहील. आणि या माध्यमातून सगळ्यांना विनंती करतो की त्यांनी ह्या आपल्या जो प्रसिद्ध झालेला आहे त्याच्यामध्ये आपलं नाव पहा आणि नसेल तर त्याच्यामध्ये रजिस्टर करावं.
पण लोकांना हा प्रश्न पडतो सर की कुठे जायचं आम्ही, जायचं तर नेमकं कुठे जायचं? तर तुम्ही मगाशी पण सांगत होतात की जिल्हा पातळीपर्यंत सुद्धा आम्ही पोचतोय, गावागावात जातोय, तर त्यांना नेमकं त्या दृष्टीने काय आपण आव्हान करा की पहिली स्टेप काय?
आता खरं म्हणजे मी जसं मगाशी सांगितलं की स्पेशल ग्रामसभा आपल्या होणार आहेत 1 नोव्हेंबर ते 7 नोव्हेंबर, तर त्या ग्रामसभेमध्ये सुद्धा आपण जाऊ शकता.
बरोबर.
दुसरं मी सांगितलं की शनिवार रविवार जे 4 नोव्हेंबर आणि 5 नोव्हेंबर आणि 25-26 नोव्हेंबर त्या ठिकाणी बूथ लेवल कर्मचारी तिथे उपस्थित असणार आहे आपल्या पोलिंग स्टेशनमध्ये, तिथे जाऊन आपण करू शकता किंवा ऑनलाईन पद्धतीने सुद्धा आपण करू शकता. व्होटर्स हेल्पलाईन ॲप डाउनलोड करून त्याच्या माध्यमातून अर्ज भरू शकता किंवा आपली जी वेबलिंक आहे की voters.eci.gov.in याच्यामध्ये सुद्धा क्लिक करून तुम्ही आपला अर्ज भरू शकता. तर या माध्यमातून आपल्याला अर्ज भरता येईल. आणि जर आपल्याला अडचण असेल तर टोल फ्री नंबर पण आमचा आहे, 1950 हा टोल फ्री नंबर आहे, त्याच्या माध्यमातून सुद्धा तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता.
अच्छा, 1950.
1950.
म्हणजे आपण बरेचसे मार्ग उपलब्ध करून दिलेले आहेत आपली स्वतःची नोंदणी करून घ्यावी यासाठी. आणि हा पुनरीक्षण कार्यक्रम सुरूही झालेला आहे, तर त्याचा जास्तीत जास्त लोकांनी फायदा घ्यावा आणि आपलं नाव निवडणूक यादीमध्ये येईल याची सोय बघून घ्यावी, कारण आता विधानसभा आणि लोकसभा दोन्ही निवडणुका आपल्या राज्यामध्ये लवकरच येऊ घातलेल्या आहेत. तर या एकूणच निवडणूक आपलं जे कार्ड असतं, निवडणूक I card असतं, त्याविषयीची सगळी माहिती आणि निवडणूक आयोगाच्या मतदार यादीमध्ये आपलं नाव कशा पद्धतीने असायला हवं याबद्दलची सगळी माहिती विस्तृतपणे आपल्याला देशपांडे सरांनी आज दिली. देशपांडे सर, तुम्ही वेळात वेळ काढून इथे आलात, कारण तुमचं खूप मोठं काम आहे चालू सध्या, आणि आम्हाला ही सगळी खूप चांगली सविस्तर माहिती दिलीत, त्याबद्दल मनापासून धन्यवाद. आजचा आपला हा विशेष कार्यक्रम आपण इथेच संपवूया. नमस्कार.
नमस्कार, धन्यवाद.
दादा.